उजनी धरणातून सुरू असलेला पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढला असून पंढरपूर शहरावर पुराचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. उजनी धरणातून काल रात्री 75,000 क्युसेकने विसर्ग सुरू होता. मात्र सकाळपासून त्यात वाढ करून सध्या तब्बल 90,000 क्युसेक पाणी सोडले जात आहे. आपण उजनी धरणातून सोडल्या जाणाऱ्या विसर्गाची एक्सक्लुझिव्ह दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. दरम्यान वीर धरणामधूनही 53,000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीत मिसळत असल्याने नदीकाठच्या गावांसह पंढरपूर शहरातील परिस्थिती चिंताजनक झाली आहे. पाणी पातळी वाढण्याचा वेग लक्षात घेता प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रशासनाने नदीकाठच्या भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचं आवाहन केलं आहे.